मुरली नाना, सर्वच मान्यवर, ज्या माणसाची जबाबदारी आहे, जो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, रस्त्याचा प्रश्न असेल, पाटपाण्याचा प्रश्न असेल, कोणताही प्रश्न असेल, शेतकऱ्याचा असेल, बेरोजगाराचा असेल, ज्या प्रश्नासाठी ही जबाबदारी आमदाराची असते. आणि या निष्क्रिय आमदारामुळं आज आपल्याला या तालुक्याला गेले 4-5 वर्ष झाले मी पाहतो, आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाहीत. रिलायन्स कंपनीने इन्शुरन्स घेतला तर त्या संदर्भात इथं प्रांताकडे मिटिंग झाली, आमदारांनी 10 वेळा फोन केले त्या रिलायन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना, एक अधिकारी इथं आला नाही दादा. इथं सगळ्यांना त्या काळात सगळ्यांना इन्शुरन्सचे पैसे मिळाले. आणि या तालुक्यातला आमदार फक्त लाभार्थी आमदार असल्यामुळे मी जर खोलात जातो, कारण की या ठिकाणी एक कार्यकर्ता असला, नगरपालिकेचा नगरसेवक असला किंवा सरपंच असला तर आपण एखादी जर योजना द्यायची असली ना, अहो एक मिनिट संजीव भाऊ, नगराध्यक्षाकडे एखादा नगरसेवक गेला तर तो किती ताकदीचा आहे, तो काय हो, त्याला किती अकल नाही, त्याच्यावर तो त्या भागात काम करू शकतो. नगराध्यक्ष मुंबईला जाऊन जर तो ताकदीचा असला तर तो काम करू शकतो. आणि आमदार या तालुक्याला कधी न्याय देऊ शकतो का त्याला काही जर कळत असलं, हा गणपे याला काही कळत नाही, मी याच्याबरोबर राहिलेलो आहे, आता काही मला 20 वर्षापासून संबंध आहे. याच्यासारखा अडाणी माणूस, हा शिपायला साहेब म्हणणारा माणूस, याच्यामुळे इथे आपल्या तालुक्याचं एवढं वाटोळं झालं, याला काही कळत नाही. अहो ज्यांनी मतं नाही दिले ना त्यांच्याबरोबर चिडतो, त्याला समजत नाही. अरे सामान्य लोकांनी तुझ्यासाठी हा संघर्ष केलेला आहे, अरे तुला मतं दिले, तुला आमदार केलं आणि तू विरोधकाबरोबर हिंडतो. हा अरे तुला तुला तुझ्यासाठी काय काय नाही केलं कोणी, आणि तू न्याय द्यायचा लोकांना, या तालुक्यातील लोकांसाठी संघर्ष करायचा का? तू कधी भाजपवाल्याला म्हणतो मी तुमचाच, राष्ट्रवादीवाल्याला म्हणतो तुमचाच, आणि याला कोणाला पण म्हणतो मी तुमचाच, याला त्याला समजा पाहिजे एकच राहतो बाबा, तू कोणाला म्हणतो मी तुमचाच, याची इतकी अवघड परिस्थिती आहे भयानक. म्हणजे हा इतका अडाणी माणूस आपल्या तालुक्याला आमदार मिळाला म्हणजे संजीव साहेब हा कोणाला पण म्हणतो, म्हटलं ना काही नाही भाऊ आपलं काही नाही बरं, मी तुमचाच. अरे अरे कोणाचा, अरे तू बाबा एकाच कुंकू लावा लागतो कोणाचा तू, हा? आणि तू 100% ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी तुला विरोधक म्हणून इतका हा एकदम गणप्या माणूस तुम्ही आमदार करून राहिले, याला काही अक्कल नाही, हा त्यांच्याबरोबर हिंडतो, हा त्यांच्याबरोबर निवेदन जातो.
त्यांचं नाही झालं म्हणा.
आणि ज्या लोकांनी तुला आमदार केलं, ससाने साहेबांनी मनावर घेतलं म्हणून तो आमदार झाला, लोकांनी ससाने साहेबांचं ऐकून साथ दिली. आणि जर राजकारणात काही पण घडलं असतं, परंतु या तालुक्यातील जे प्रश्न होते, आता दुष्काळाचा प्रश्न हा मुंबईला जाऊन यांना मंत्र्याकडे ताकद वापरली पाहिजे, परंतु हा लाभार्थी आमदार आहे. आता कोणाला निवडून, आता विधान परिषद निवडणूक झाली, शिवसेनेची लाड आले, जिल्ह्यातले एक मोठे आमदारचं मत फुटलं होतं, पेपरला सगळ्यांनी वाचलं असेल. हा लाभार्थी आमदार असल्यामुळं हा याचं भागून घेतो. मग त्याला इतर मग गोष्टी करते मात्र विचारतच नाही ना. तुला दुष्काळ जाहीर करायचं का, का तुझ्या तालुक्यात रस्त्याचे कामं द्यायचे का, काही जलसंधारणाचे कामं द्यायचे का? तो म्हणतो काही नाही लागत, माझं पहा मिली गरीब आहे. ती कॅसेट तुम्ही पहिले ऐकलेली का? काही नाही, आपल्या हातात नाही सगळं, साहेबाकडे मिली गरीब आहे. ती कॅसेट त्याची अजूनच चालूच आहे. मुंबईला गेला तरी तीच कॅसेट आहे, मिले गरीब आहे, मिले माझ्याकडे पाहावं. याच्या पहिले तालुक्याचं पुढे वाटोळं झालं. आणि अशी परिस्थिती म्हणजे या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रात दुष्काळ आहे. आणि आपणच म्हणजे राहता दुष्काळी, राहुरी दुष्काळी, मराठवाड्यात दुष्काळ.
चंद्रकांत दादाला भेटतो, जिल्हाधिकारी पुढे उपोषण करतो, उलटी क्रिया.
ऐका ना, अरे याने हिची ताकद आमदार जो तालुक्याच्या लोकांनी निवडून दिलेला असतो कशासाठी, का आपले प्रश्न सोडवले पाहिजे. हा मुंबईला जातो तुमच्या प्रश्नासाठी नाही, फक्त सांगतो मला गरीब आहे याच कामासाठी. असं या आमदारामुळे आपल्या तालुक्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. याची 100% जबाबदारी आमदारची. प्रशासनाला मी नाव ठेवणारच नाही, हे आमदाराचं काम होतं. इतर आमदारांनी पहिले 171 तालुके दुष्काळी जाहीर झाले, नंतर 961 का काही महाराष्ट्रातले गाव आले, नंतर 500 काहीतरी गाव आले. परंतु